काँग्रेसनं आधी कर्नाटक जिंकलं, मग तेलंगणा ताब्यात घेतलं, त्यानंतर लोकसभा निवडणुकीतही शंभरी गाठली. काँग्रेसच्या बदललेल्या ताकदीनं सध्या इंडिया आघाडीचा कॉन्फिडन्स हा कमालीचा वाढलाय. आता काँग्रेसनं आगामी महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने इथं सुद्धा लक्ष केंद्रित केले आणि याच पार्श्वभूमीवर काँग्रेसच्या पक्षश्रेष्ठींनी कर्नाटक, तेलंगणा आणि लोकसभा निवडणुकीत काँग्रेसची पडद्यामागून सूत्र फिरवणाऱ्या चाणक्याकडेच महाराष्ट्राचीही जबाबदारी दिली आहे. तर पाहुयात नेमके कोण आहेत हे चाणक्य आणि महाराष्ट्रात त्यांची काँग्रेसला कशी मदत होऊ शकणार आहे ते. मागच्या दहा ते बारा वर्षांमध्ये राजकीय रणनीतिकार या संकल्पनेला एक वेगळं महत्त्व प्राप्त झालंय. दोन हजार चौदामध्ये प्रशांत किशोर यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना लोकसभा निवडणुकीत राजकीय सल्ला देण्यात महत्त्वाची भूमिका बजावली होती. त्यानंतरच प्रशांत किशोर हे देशभर ओळखले जाऊ लागले. लोकभावना ओळखणं, लोकांना काय हवं आहे आणि नेत्यांनी कोणत्या मुद्द्यांवरती प्रभावीपणे भर द्यायला हवा या बाबतीतचे सल्ले हे राजकीय रणनीतिकार नेत्यांना देत असतात. याच प्रशांत किशोर यांच्या तालमीत तयार झालेले sunil kanugolu यांच्याकडे आता काँग्रेसनं महाराष्ट्राची जबाबदारी सोपवली आहे. sunil kanugolu यांना सध्या काँग्रेसमध्ये प्रचंड मागणी आहे. कर्नाटक आणि तेलंगणा या राज्यांमध्ये काँग्रेसला सत्ता मिळण्यात कानुगोलू यांची भूमिका ही महत्त्वाची ठरली होती. प्रसिद्ध निवडणूक रणनीतिकार प्रशांत किशोर यांच्या टीममध्ये एकेकाळी काम केलेल्या कानुगोलू यांनी आता स्वतःची कंपनी सुरू केली आहे. congress पक्षाच्या धोरण समितीची जबाबदारीही त्यांच्याकडे सोपवण्यात आली आहे. निवडणूक रणनीतीमध्ये कानुगोलू हे माहीर मानले जातात. congress नेते आणि विरोधी पक्षनेते rahul gandhi यांच्यासुद्धा निकटवर्तीयांमध्ये कानुगोलू यांचा समावेश आहे. गेल्या वर्षी झालेल्या कर्नाटक विधानसभा निवडणुकीत congress पक्षाला सत्ता मिळण्यात कानुगोलू यांचं निवडणूक नियोजन हे यशस्वी ठरलं होतं. कर्नाटकातील तत्कालीन भाजप सरकारच्या विरोधात वातावरण निर्मिती करण्यात त्यांची भूमिका महत्त्वाची ठरली होती. भाजपचे तत्कालीन मुख्यमंत्री बोम्मई यांच्या सरकारवरती भ्रष्टाचाराचे आरोप झाले होते. चाळीस टक्के कमिशनचं सरकार आणि पे सीएम या दोन घोषणा लोकप्रिय ठरल्या होत्या. पेटीएमच्या धर्तीवरती पे सीएम ही कानुगोलू यांची घोषणा फारच आकर्षक ठरली होती. तर कर्नाटकातील प्रचाराची सगळी रणनीती त्यांनीच ठरवली होती. गेल्या डिसेंबरमध्ये तेलंगणाच्या प्रचाराची जबाबदारीही कानुगोलू यांच्याकडेच होती. मुख्यमंत्री ए रेवंत रेड्डी यांच्या प्रचाराचं सगळं नियोजन सुद्धा त्यांनीच केलं होतं. राजस्थान आणि मध्य प्रदेशमध्ये सुद्धा कानुगोलू यांच्याकडे जबाबदारी देण्याची मागणी होत होती, मात्र अशोक गेहलोत आणि कमलनाथ या दोन नेत्यांनी याला विरोध दर्शवला होता आणि याचा फटका सुद्धा नंतर काँग्रेसला या दोन राज्यांमध्ये बसला. आता कानुगोलू यांच्याकडे महाराष्ट्राची जबाबदारी काँग्रेसनं सोपवली आहे. राज्यातील नेत्यांशी कानुगोलू यांनी रणनीतीबाबत नवी दिल्लीत चर्चाही केली आहे. कानुगोलू यांच्या सल्ल्यानुसारच आता राज्यात काँग्रेसची रणनीती निश्चित केली जाणार आहे. त्यांच्या या रणनीतीला यश मिळणार का आणि congress ही राज्यात सत्ता स्थापन करू शकणार का हे मात्र आपल्याला येणाऱ्या निवडणुकीतच समजून येईल.
आता मंडळी, याबद्दल तुम्हाला काय वाटतं, तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत त्या आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. तसंच यांसारख्याच ताज्या राजकीय घडामोडी या सविस्तर विश्लेषणासहित जाणून घेण्यासाठी letsup मराठीला सर्वच सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका आणि पाहत रहा letsupp marathi.